जय महाराष्ट्र मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पिंपरी चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या राजकीय वारे जोरदार वाहू लागलेले आहेत. यंदाची निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी रंगणार आहे. शहरातील 3 विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार जवळपास निश्चित आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी कोणाला उमेदवारी देते याबाबत शहरात उत्सुकता निर्माण झालेली आहे. शहरातील 3 विधानसभा मतदारसंघापैकी भोसरी विधानसभा मतदारसंघाबाबत ही उत्सुकता अधिक ताणली गेलेली आहे. त्यामुळे आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील भोसरी या विधानसभा मतदारसंघात नेमकं काय खलबते चालू आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक 207 आहे. हा पुणे जिल्ह्यातील एक मतदारसंघ आहे. भोसरी मतदारसंघात हवेली तालुक्यातील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वार्ड क्रमांक 8 ते 12, 19 ते 30, 59, 60, 80 ते 86 यांचा समावेश होतो. भोसरी हा विधानसभा मतदारसंघ शिरूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे महेश किसन लांडगे हे भोसरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. हा पिंपरी चिंचवडमधील शहरी भागामधला एक विधानसभा मतदारसंघ पिंपरी चिंचवडमधील सर्वाधिक लक्षवेधी ठरणारा मतदारसंघ आहे. महेश लांडगे यांच्या लोकप्रियतेमुळे या मतदारसंघात त्यांचे पारडे जड आहे. 2009 मध्ये हवेली विधानसभा मतदारसंघातून स्वतंत्र भोसरी विधानसभा मतदारसंघ हा अस्तित्वात आला. त्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये असणाऱ्या भोसरीचे पहिले आमदार होण्याचा मान विलास लांडे यांना मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेसने 2009 मध्ये मंगला कदम यांना तिकीट दिल्याने विलास लांडे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरून ते भोसरी विधानसभामधून निवडून आले. 2014 मध्ये विलास लांडे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्याकडून तिकीट देण्यात आले, परंतु महेश लांडगे यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचे ठरवले आणि 2014 मध्ये अपक्ष उमेदवार महेश लांडगे हे जिंकून आले. त्यामुळे सलग 2 टर्म अपक्ष आमदार म्हणून उमेदवार निवडून येत होते. त्यामुळे भोसरी येथे अपक्ष उमेदवार निवडून देणारा मतदारसंघ अशी ओळख बनवू लागली होती. परंतु 2014 नंतर महेश लांडगे यांनी भाजप या पक्षामध्ये प्रवेश केला. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून महेश लांडगे यांच्या विरुद्ध पुन्हा एकदा अपक्ष म्हणून विलास लांडे यांच्यामध्ये लढत झाली. परंतु 2019 मध्ये मतदारांनी आपला कौल महेश लांडगे यांना दिला. त्यामुळे महेश लांडगे हे जिंकून आले आणि त्यांनी भोसरी हा विधानसभा अपक्ष उमेदवारांना निवडून देतो अशी ओळख थोडी पुसटशी केली. महेश लांडगे यांनी त्यानंतर बैलगाडा शर्यत, कुस्ती स्पर्धा तसेच त्यांनी केलेली आंदोलनं, विविध कार्यक्रम यांचा एक ठराविक मतदार या मतदारसंघामध्ये तयार होऊ लागला. त्यामुळेच त्यांनी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला चांगले तगडे लीड दिल्याचं पाहायला भेटलं. परंतु आता ह्या सर्व गोष्टी घडत असताना महाविकास आघाडीतील sharad Pawar गप्प बसतील ते sharad Pawar कसले? शरद पवारांनी 2024 ला भोसरी विधानसभा ही महाविकास आघाडीकडे कसा खेचून आणायचा यासाठी एक खेळ खेळला आहे. ajit pawar गटाचे नेते अजित गव्हाणे यांना काही नगरसेवकासह sharad Pawar गटात प्रवेश केलेला आहे. अजित गव्हाणे यांनी आपण विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने हे पाऊल उचलल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.
कारण भोसरीतून अजितदादा पवार गटातील अजित गव्हाणे हे इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. परंतु ajit pawar गट हा सध्या महायुतीत असल्यामुळे अजित गव्हाणे यांना समजले होते की विद्यमान आमदार महेश लांडगे यांचे तिकीट भाजप पक्ष कोणत्याही परिस्थितीमध्ये कापणार नाही. त्यामुळे अजित गव्हाणे यांना महायुतीत राहून विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे ती पूर्ण होऊ शकणार नाही. त्यामुळे अजित गव्हाणे यांना महायुतीत राहून विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे ती पूर्ण होऊ शकणार नाही. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांना सोडचिठ्ठी देत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस sharad Pawar गट यांच्यामध्ये प्रवेश केला आहे. अजित गव्हाणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस sharad Pawar गटामध्ये प्रवेश करताना जवळपास 15हून अधिक नगरसेवक सोबत नेले आहेत. त्यामुळे अजित गव्हाणे यांची ताकद मोठी आहे हे sharad Pawar यांच्या लक्षात आलेलं आहे. तसेच विद्यमान आमदार महेश लांडगे यांच्या एकाधिकारशाही आणि हुकुमशाही पद्धतीमुळे भाजप आणि इतर पक्षातील नेते त्यांच्यावर नाराज असल्याचेही अजित गव्हाणे यांचं म्हणणं आहे. शिवाय गेली 2 टर्म म्हणजे 10 वर्ष महेश लांडगे हे भोसरीमध्ये आमदार आहेत, परंतु भोसरीमध्ये पाहिजे तेवढ्या सुविधा किंवा कुठल्याही सुधारणा झाला नसल्याचे अजित गव्हाणे यांचे म्हणणे आहे. परंतु आता या सर्व गोष्टींमध्ये आणखी एक नवीन ट्विस्ट आला आहे, तो म्हणजे भोसरी विधानसभा मतदारसंघ ही जागा शिवसेना उद्धव ठाकरे गट हेही दावा करण्याच्या तयारीत आहेत. कारण गेल्या काही दिवसामध्ये येथे महाविकास आघाडीच्या संभाव्य उमेदवार म्हणून सर्वाधिक चर्चेत असलेले माजी नगरसेवक रवी लांडगे यांनी शिवसेनेचे नेते व खासदार संजय राऊत यांची भेट घेतलेली आहे. तसेच रवी लांडगे यांनी या भेटीत आगामी विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा केली असल्याचं समजत आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा sharad पवारांनी जशी खेळी खेळली तशीच खेळी शिवसेना उद्धव ठाकरे गट हे खेळत असताना दिसत आहे. त्यामुळे आता या मतदारसंघामध्ये भाजपचे माजी नगरसेवक रवी लांडगे यांचे नाव महाविकास आघाडीकडून सर्वाधिक चर्चेत येऊ लागलेले आहे. रवी लांडगे यांनी 2-2.5 वर्षापूर्वीच भाजपला सोडचिठ्ठी दिलेली आहे, परंतु त्यांनी अजून कोणत्याही राजकीय पक्षात प्रवेश केलेला नव्हता. परंतु ते आता विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी तीव्र इच्छुक आहेत. त्यांनी भोसरी मतदारसंघात प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडे रवी लांडगे यांच्यासारखा दुसरा तुल्यबळ उमेदवार नाही अशा चर्चा रंगलेल्या आहेत. कारण भोसरीत महाविकास आघाडीने रवी लांडगे यांच्याशिवाय अन्य कोणताही उमेदवार दिला तर भाजपसोबत फक्त लढत पाहायला भेटेल असे मत राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. येथे पाहिजे तशी अटीतटीची लढत होणार नाही अशा चर्चा आहेत. त्यामुळे आता भोसरी या विधानसभा मतदारसंघाकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. कारण महायुतीकडून mahesh landge हे उमेदवार फिक्स आहेत, परंतु महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस sharad Pawar गट यांच्याकडून अजित गव्हाणे तर शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्याकडून रवी लांडगे हे इच्छुक आहेत. त्यामुळे आता येथे महाविकास आघाडीमध्ये भोसरी ही जागा नक्की कोणाला भेटणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच आता महाविकास आघाडीमध्ये एक उमेदवार द्यायचा म्हणजे अजित गव्हाणे यांची ताकद मोठी की रवी लांडगे यांची ताकद मोठी हे पक्ष पाहूनच त्यानंतर उमेदवार येथे दिला जाईल.
तसेच इथे आता एक शक्यताही निर्माण होत आहे, ती म्हणजे जर महाविकास आघाडीकडून अजित गव्हाणे किंवा रवी लांडगे यापैकी एकाला तिकीट भेटले तर यातील एक जण पुन्हा एकदा अपक्ष म्हणून निवडणूक लढवू शकतो. साहजिकच त्याचा फटका महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांनाही बसणार आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीकडून नक्की कोणत्या उमेदवाराला तिकीट द्यायचं असा प्रश्न महाविकास आघाडी यांना पडला आहे. त्यामुळे आता भोसरी विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीमधील नेमका कोणत्या पक्षाला भेटतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानुसार येथील राष्ट्रवादी काँग्रेस sharad Pawar गट किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यातील एका उमेदवाराला येथे तिकीट भेटेल. परंतु येथे जर महाविकास आघाडीकडून एकत्र येऊन काम केले तर भाजपचे उमेदवार mahesh landge यांचा पराभव करणे महाविकास आघाडीला सोपे जाईल. कारण जर भोसरी येथे अजित गव्हाणे आणि रवी लांडगे यांनी एकत्र येऊन काम केले तर याचा फायदा नक्कीच महाविकास आघाडीला होईल अशा चर्चा आता रंगू लागलेल्या आहेत. तर mahesh landge यांच्या पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले vilas lande हे अजूनही ajit pawar गटात आहेत. महायुतीत अजित पवारांच्या प्रवेशानंतर तिथे अनेक गणित बदललेली दिसत आहेत. अनेक भाजप नेते अजित पवारांवर नाराज असल्याचं उघडपणे बोललं जात आहे. परंतु कट्टर विरोधक असताना एकमेकांशी जुळवून घेण्याची किमया मागील काही वर्षात लांडगे आणि लांडे यांना करावी लागलेली आहे. मात्र निवडणुकीच्या आधी vilas lande हे sharad Pawar गटात प्रवेश करतील किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराचे काम करतील अशा चर्चा तेथील कार्यकर्त्यांमध्ये ऐकायला मिळत आहे. तसेच आता अजित गव्हाणे यांच्या व्यतिरिक्त शिवसेना उद्धव ठाकरे गटातर्फे सुलभा उबाळे, रवी लांडगे हेही येथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे आता महाविकास आघाडीकडून येथे कोणत्या उमेदवाराला तिकीट भेटणार हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता भोसरी या विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला कोण आमदार व्हावा असं वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट करून कळवू शकता. आणि आपला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.